नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. सात जुलै रोजी होणाऱ्या CTET परीक्षेसाठीचे ॲडमिट कार्ड हे अवेलेबल झालेले आहेत. आपण ॲडमिट कार्ड हे पण डाउनलोड करून घेतले असतील, परंतु ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेतल्यानंतर पहा सेकंड पेपरबद्दल बऱ्याच जणांना पहा डाऊट आहे की या ठिकाणी तुम्ही सेकंड पेपरचं जे ॲडमिट कार्ड आहे ते डाउनलोड करून घेतल्यानंतर या ठिकाणी सब्जेक्ट ऑफर जो आहे त्याच्यामध्ये पहा या ठिकाणी एम एस एस सी असं या ठिकाणी पहा दिसते पहा एम एस सी, आणि त्याच्यानंतर ज्यांचं पहा सोशल सायन्स विषय घेतलेला आहे त्यांना एस एस सी असं दिसतंय. त्यामुळे बऱ्याच जणांना संभ्रम असा आहे की या ठिकाणी एस एस सी का आलं, आम्ही एस एस टी किंवा सोशल स्टडीज हा विषय निवडला होता. तर या संदर्भात तुमचं जे कन्फ्युजन आहे ते या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात मी सांगतो की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा बदल नाही. तर एम एस सी म्हणजे या ठिकाणी मॅथ सायन्स हा विषय आहे, ज्यांचं मॅथ सायन्स विषय आहे तर त्यांना या ठिकाणी एम एस सी असं आलेलं आहे. त्याच्यामुळे काही नाही, शॉर्ट फॉर्ममध्ये या ठिकाणी एम एस सी असं दिलेलं आहे. आणि ज्यांचं या ठिकाणी पहा सोशल स्टडीज हा विषय तुम्ही घेतलेला असेल त्यांना या ठिकाणी एस एस सी असं आलेलं आहे. पहा एस एस टी असं आणि येण्याऐवजी पहा एस एस टी आलेला आहे. तर लक्षात ठेवा, तुमचं एस एस टी असेल किंवा तुमचं एस एस सी असेल या ठिकाणी सेमच आहे. पहा एस एस टी म्हणजे पहा सोशल स्टडीज असा विषय होतो आणि एस एस सी म्हणजे पहा सोशल सायन्स. आता सोशल सायन्स आणि सोशल स्टडीज हा एकच विषय असतो. जर तुम्ही पहा प्रश्नपत्रिका पाठीमागच्या बघितल्या असतील तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल पहा सोशल स्टडीज म्हणजे पहा या ठिकाणी एस एस टी आणि सोशल सायन्स म्हणजे पहा एस एस सी या ठिकाणी एकच विषय आहे, याच्यामध्ये काही बदल नाही. बऱ्याच जणांना परत आता डाऊट असे झाले की कोणकोणते विषय याच्यामध्ये येतील. लक्षात ठेवा, काही नाही, तुम्ही जो अभ्यास केलेला आहे तोच योग्य आहे. तर याच्यामध्ये कुठलाही या ठिकाणी बदल नाही, फक्त जे नाव आहे एस एस टी ऐवजी पास एस एस सी असं आलेलं आहे. ते दोन्ही विषय या ठिकाणी पास सेमच असतात, याच्यामध्ये कुठलाही पा बदल नाही. त्यामुळे तुमच्या मनामध्ये काय पा संभ्रम आलेला असेल तर या ठिकाणी तो दूर करा, आपला अभ्यासावरती पा कॉन्सन्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन करा, तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट काढा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय पहा रिपोर्टिंग टाईम वगैरे असणार आहे तो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत हा रिपोर्टिंग टाईम असतो. साडेनऊच्या नंतर या ठिकाणी तुमचा जो पेपर आहे तो पहा सुरू होतो. लक्षात ठेवा, साडेनऊ ते बारा म्हणजे पहा हा तुमचा अडीच तासांचा पेपर असणार आहे पहा एकशे पन्नास मिनिटाचा. त्यामुळे तुम्हाला नऊच्या आधी तिथं पोहोचायचं आहे आणि तुम्हाला नऊच्या दरम्यान किंवा नऊ वाजता तुम्हाला हॉलमध्ये एंट्री दिली जाईल, हॉलमध्ये एंट्री दिली जाईल. त्याच्यामुळे जर तुम्ही उशिरा गेला तर लक्षात ठेवा तुमची धावपळ होईल. त्यामुळे वेळेच्या आधी जावा, वेळेच्या आधी निघा. आणि साडेसातला जरी नाही तुम्ही पोहोचला तरी तुम्ही साडेआठ, आठ किंवा नऊ वाजेपर्यंत, पावणे नऊ वाजेपर्यंत पोहोचा आणि नऊ वाजता तुम्हाला तिथं हॉलमध्ये एंट्री दिली जाईल. कारण बऱ्याच फॉर्मॅलिटी तिथं असतात, तुमची चेकिंग वगैरे केलं जाईल, सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे जर तुम्ही उशिरा गेला तर मग तुमची चेकिंग वगैरे होणं यासाठी थोडासा वेळ लागेल आणि नंतर मग तुम्हाला हॉलमध्ये जाण्यासाठी थोडा वेळ लागेल. त्यामुळे तुमचं स्वतःचं नुकसान आहे. तुम्ही इतरांचा कोणाचाही विचार न करता तुम्ही स्वतःचा विचार करा की तुम्ही किती लवकर गेलं पाहिजे मी वेळेच्या आधी पाच दहा मिनिटं गेलं तर तुमचं कुठलाही नुकसान नाही, परंतु उशिरा गेलं तर थोडासा या ठिकाणी आपलं दडपण येत असतं. ह्या गोष्टी लक्षात असू द्या. त्यामुळे पहा एम एस सी असं आलेलं असेल त्यांनी लक्षात ठेवा तुमचा एम एस म्हणजे मॅथ सायन्स हा विषय आहे तो तुमचा आलेला असेल तर बरोबर आहे, आणि एस एस सी आलेला असेल तर तोच या ठिकाणी तुमचा एस एस टी आहे, सोशल सायन्स किंवा सोशल स्टडीज. ठीक आहे, या संदर्भात बऱ्याच जणांचे फोन किंवा कमेंट्स येत होते, त्या संदर्भात आपण कन्फ्युजन या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून दूर केला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.